लोकशाही कसली, अरे लोकशाही कसली ती कळू द्या मलाही. अरे लोकशाही कसली ती कळू द्या मलाही. आदिवासी पाड्यात येऊ द्या लोकशाही, आदिवासी पाड्यात येऊ द्या लोकशाही. डोंगराच्या पायथ्याशी मांडलाय डाव, अरे डोंगराच्या पायथ्याशी संसाराचा डाव. जीवनात सदा आम्ही सोसतो या घाव. डोंगराच्या पायथ्याशी मांडलाय डाव, जीवनात सदा आम्ही सोसतो या घाव. वनवासी ठसा, अरे वनवासी ठपाका जाता जात नाही. ठाकरांच्या झोपडीत येऊ द्या लोकशाही, ठाकरांच्या झोपडीत येऊ द्या लोकशाही. संसार आमचा पाठीवर फिरतो दिशा दाही, अरे संसार आमचा पाठीवर फिरतो दिशा दाही. जीवनात आमच्या कधी सुख चैन नाही, जीवनात आमच्या कधी सुख चैन नाही. सुख काय असते, अरे सुख काय असते ते मिळू द्या मलाही. कातवड्याच्या पालात येऊ द्या लोकशाही, कातवड्याच्या पालात येऊ द्या लोकशाही. कुपोषणात मरती पोर आमची दशाही, कुपोषणात मरती पोर आमची दशाही. आमचा निधी गायब लाडकी बहीण खुशती, आमचा निधी गायब लाडकी बहीण खुशती. आदिवासी बजेट, अरे आदिवासी बजेट आम्हा मिळतच नाही. कोरकूंच्या झोपडीत येऊ द्या लोकशाही, आणि कोरकूंच्या झोपडीत येऊ द्या लोकशाही. जंगलचा राजा मी, अरे जंगलचा राजा मी जरी गरीब असल, अभयारण्य आमच्या माथी हो मारल. अरे जंगलचा राजा मी जरी गरीब असल, अभयारण्य आमच्या माथी हो मारल. रानाविना, अरे जंगलाविना आमच्या जगण्यास अर्थ नाही. वारल्यांच्या झोपडीत येऊ द्या लोकशाही, वारल्यांच्या झोपडीत येऊ द्या लोकशाही. घुसखोरांनी कसा त्यांचा मांडलाई डाव, अरे घुसखोरांनी कसा त्यांचा मांडला डाव, जातीच्या दाखल्याला भलताच भाव. अरे घुसखोरांनी कसा त्यांचा मांडला डाव, जातीच्या त्या दाखल्याला भलताच भाव. आरक्षण कसे आहे, अरे आरक्षण कसे ते कळू द्या मलाही, पारध्यांच्या पालात येऊ द्या लोकशाही, पारध्यांच्या पालात येऊ द्या लोकशाही. नका रे छळवू नका माझ दावू, अरे नका रे छळवू नका माझ दावू, मान्य करा तुम्ही आम्ही मालक रे भाऊ, मान्य करा तुम्ही आम्ही मालक रे भाऊ. आम्हाला छळण्या, अरे आम्हाला छळण्या तुम्हा लाज वाटत नाही. पावरांच्या गावात येऊ द्या लोकशाही, पावरांच्या गावात येऊ द्या लोकशाही, मुंडांच्या पाड्यात येऊ द्या लोकशाही, गोंडांच्या झोपडीत येऊ द्या लोकशाही, महादेव कोळ्यांच्या उंबऱ्यात येऊ द्या लोकशाही. धन्यवाद.